नमस्कार, आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम सर्व घर स्वच्छ करून घेतलं व स्नान करून मला शिवपूजा करायची होती. शिवपूजा म्हणजे लिंगपूजा असे पण म्हणतात त्याला. सासूबाईची सकाळी देवपूजा झाली होती. मग मी थोडंसं स्वयंपाक वगैरे मुलांच्या डब्यावरून पूजा करून घेतली. घरामध्ये अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर मन प्रसन्न होतं, घरामध्ये शांतता व सर्व घर पवित्र होते. अशा क्षणी मनामध्ये फक्त एकच मंत्र असतो, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. पूजा करतेवेळी मनाला खरंच असे वाटते, देव म्हणजे श्रद्धा, प्रेम, आपुलकी हे सर्व असते. आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. आजची शिवमूठ होती तीळ आणि मी तीळ पण देवाला अर्पण केले. अशा प्रकारे होती आजची पूजा व ही देवपूजा आमच्या सासूबाईंनी केली होती. तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा व व्हिडिओ आवडले सबस्क्राईब.